नमस्कार मित्रांनो, काल भव्य असं ऐतिहासिक 39 वर्षाची परंपरा असलेलं हिंदकेसरी माळशिरस मैदान पार पडलेलं आहे. तर मित्रांनो, या मैदानाविषयी आपण आढावा घेणार आहोत आणि मथुर आणि सर्जा यांचा पराभव कशामुळे झाला हाही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 75 गट, 9 सेमी आणि 1 फायनल असं भव्य आणि दिव्य हिंदकेसरीचं माळशिरसचं मैदान पूर्णत्वाला गेलेलं आहे. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओद्वारे पाहूयात. मित्रांनो, हे ऐतिहासिक असं एक प्रकारचं मैदान असल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व टॉपचे नंदी या मैदानाला उपस्थित राहिले होते. त्याच्यामुळे मित्रांनो, साहजिकच आहे पब्लिकचीही गर्दी तेवढीच होणार, कारण हे मानाचं हिंदकेसरीचं मैदान होतं, त्याच्यामुळे गर्दीही तेवढीच अलोट झाली होती. खऱ्या अर्थाने हे मैदान गाजवलं ती जोडी म्हणजे चतुर्थ हिंदकेसरी राजा आणि हिंदकेसरी तेजा या जोडीने गट सेमीफायनल तिन्ही फेऱ्यांना सुट्टा निकाल घेऊन या बैलजोडीने प्रथम क्रमांकाचं मानाचं माळशिरस हिंदकेसरी मैदानाचा किताब पटकवलेला आहे. आणि मित्रांनो, घरणिकीच्या राजाबद्दल तर काय सांगायचं, सलग 5 मैदानामध्ये प्रथम क्रमांक करून घरणिकीचा राजा इतिहास घडवत आहे. मित्रांनो, सलग 5 मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवणं म्हणजे काही सोपं काम नाही आहे. तर मित्रांनो, घरणिकीचा राजा आत्ता तुफान फॉर्ममध्ये आहे आणि तुम्ही प्रत्येक मैदानामध्ये बघत आहात, प्रत्येक मैदानामध्ये तो सुट्टा निकाल घेत आहे. मित्रांनो, संपूर्ण मैदान चांगलं झालं, परंतु सेमीफायनलला काय झालं आपणही पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, प्रेक्षकांमुळे बऱ्याच ठिकाणी प्रत्येक मैदानामध्ये चांगल्या चांगल्या गाड्यांचं नुकसान होत असते आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण किंवा आयोजकही काही करू शकत नाहीत, कारण पब्लिकच एवढं असल्यामुळे पब्लिकला कितीही सावरण्याचा प्रयत्न केला तरी लोक ऐकत नाहीत. मित्रांनो, असाच काही प्रकार सेमीफायनल 9मध्ये झाला. मित्रांनो, सेमीफायनल 9मध्ये तास क्रमांक 10वरती मथुर आणि सर्जाची गाडी लागलेली होती. त्यातल्या त्यात मित्रांनो, याच्यामध्ये नशिबाचाही खेळ पाहिजे, कारण हा जो साईट आला होता उलट्या खांदी आलेला आहे. कारण मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे मथुरा आपला उजव्या खांदीनं ठाम पब्लिकचं भिताड म्हणून ओळखला जातो आणि पळतोही. त्याचप्रमाणे मित्रांनो, सर्जा हा आपला डाव्या साईडनं फुल स्पीडनं पळतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे सर्जा हा पब्लिकच्या साईडनं दबकून पळत असतो, पब्लिकला जास्त पळत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, काल सेमीफायनल 9मध्ये खांदपलटी करून गाडी पळवण्यात आली. मथुरला डाव्या साईडनं पब्लिकच्या साईडनं टाकण्यात आला आणि सर्जा उजव्या साईडनं पळत होता. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो, गाडीवरती ड्रायव्हरही मुश्रीफ ड्रायव्हर बसले होते, विठ्ठल नाना बसले नाहीत. कारण मित्रांनो, पाठीमागच्या एका मैदानामध्ये पब्लिकला सर्जाची गाडी लागली होती, त्यावेळेस मुश्रीफ ड्रायव्हरने गाडी फायनलसाठी पात्र केली होती. पब्लिकच्या साईडला गाडी लागल्यानंतर सर्जा हा विठ्ठल नानांच्या आवाजाला अजून जास्तच घाबरतो, त्याच्यामुळे त्यांनी मुश्रीफ ड्रायव्हरांना बसवलेले होते.
याच्यामध्ये मित्रांनो, उजव्या साईडलाही भोंगाही पब्लिकच्या साईडनं लागला होता. भोंगाच्या गाडीलाही पब्लिकमुळे मार खावा लागला आणि सर्जा मथुरलाही पब्लिकमुळे मार खावा लागला. मित्रांनो, असो, हार जीत ही नाण्याच्या दोन बाजू आहेत. कधी हार कधी जीत ही होत राहणार. आपला मथुर आणि सर्जा पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करतील. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.